नमस्कार. कधी विचार केलाय का की एक साधीशी कल्पना आपलं जग पाहण्याचा संपूर्ण दृष्टिकोनच बदलू शकते? आज आपण अशाच एका कल्पनेबद्दल बोलणार आहोत. आणि गंमत म्हणजे या कल्पनेची सुरुवात झाली एका नकाशाने. हो, एका साध्या नकाशाने. ही गोष्ट आहे कुठे या एकाच प्रश्नाची, जो आज आपलं भविष्य घडवतोय. चला तर मग सुरू करूया हा प्रवास.
तर सुरुवातच करूया एका प्रश्नानं. विचार करा, एक साधा कागदाचा नकाशा तो एखाद्या जीवघेण्या आजाराची साथ कशी काय रोखू शकतो? ऐकायला विचित्र वाटतंय नाही का? पण याचं उत्तर एका खूप इंटरेस्टिंग ऐतिहासिक रहस्यात दडलेलं आहे.
चला आपण थेट जाऊया 1854 सालच्या लंडनमध्ये. कल्पना करा, शहर भीतीच्या छायेत आहे. कॉलरा नावाचा एक भयंकर आजार थैमान घालतोय. लोक पटापट मरत आहेत आणि सगळ्यात मोठी भीती ही आहे की कोणालाच काही कळत नाहीये की हे होतंय तरी कशामुळे. लक्षात घ्या, त्या काळात लोकांना जर्म्स किंवा जंतूंबद्दल काहीही माहिती नव्हतं.
आणि अशा गोंधळात डॉक्टर जॉन स्नो नावाचा एक माणूस पुढे येतो आणि तो एक असा सिद्धांत मांडतो जो त्या काळातल्या सगळ्या डॉक्टरांच्या विचारांच्या अगदी उलटा होता. तो म्हणतो, हा आजार हवेतून नाही पसरत, तो पसरतोय दूषित पाण्यातून. पण हे सिद्ध कसं करायचं? कोण विश्वास ठेवणार?
आणि इथेच जॉन स्नोची खरी हुशारी दिसून येते. त्यांनी नकाशा घेतला, पण रस्ते शोधायला नाही, तर एका डिटेक्टिव्हसारखं विश्लेषण करायला. त्यांनी काय केलं? अगदी सोपं. पहिलं, कॉलराने झालेल्या प्रत्येक मृत्यूचं ठिकाण नकाशावर मार्क केलं. दुसरं, शहरातले सगळे पाण्याचे पंप कुठे आहेत ते मार्क केलं. आणि तिसरं, शांतपणे बसून त्या नकाशाकडे पाहिलं की काही पॅटर्न दिसतोय.
आणि मग तो युरेका मोमेंट आला. नकाशावर एक गोष्ट अगदी स्पष्टपणे दिसू लागली, एक पॅटर्न जो नाकारताच येत नव्हता. जवळपास सगळे मृत्यू एकाच ठिकाणी, म्हणजे ब्रॉड स्ट्रीटवरच्या एका विशिष्ट पाण्याच्या पंपाच्या आजूबाजूलाच झाले होते. जणू काही तो नकाशाच ओरडून सांगत होता की गुन्हेगार कोण आहे.
तर इथं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे? जॉन स्नो यांनी फक्त एक नकाशा तयार नव्हता केला, त्यांनी नकाशाला एका विश्लेषणाच्या साधनात बदललं होतं. हे खूप मोठं पाऊल होतं. नकाशा म्हणजे फक्त जागा दाखवणारी गोष्ट नाही, तर प्रश्नांची उत्तरं देणारं एक टूल आहे, हे त्यांनी जगाला दाखवून दिलं. बरं, ही तर झाली इतिहासातली गोष्ट. आता आपण वर्तमानात येऊया. जॉन स्नो यांची ती जी कल्पना होती ती आजच्या जगात कशी वापरली जाते? तर याच कल्पनेच्या पाळावर उभी आहे आजची एक शक्तिशाली टेक्नॉलॉजी, जिला आपण म्हणतो GIS, म्हणजे जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टम.
तर हे GIS म्हणजे नेमकं काय आहे? एकदम सोप्या शब्दात सांगायचं तर ही एक अशी कम्प्युटर सिस्टम आहे जी लोकेशनशी संबंधित कुठलीही माहिती, म्हणजे भौगोलिक डेटा गोळा करते, तिला साठवते, तिचं विश्लेषण करते आणि मग आपल्याला समजेल अशा नकाशाच्या स्वरूपात दाखवते. GIS मागची जी मूळ कल्पना आहे ना, ती खरंच खूप सोपी आणि तितकीच जबरदस्त आहे. ती आहे लेयर्सची कल्पना, म्हणजे स्तर. असं समजा की आपल्याकडे ट्रेसिंग पेपरसारखे अनेक पारदर्शक कागद आहेत आणि प्रत्येक कागदावर आपण फक्त एकाच प्रकारची माहिती काढली आहे. म्हणजे बघा, एका लेअरवर फक्त शहरातले रस्ते, दुसऱ्या लेअरवर सगळ्या इमारती, तिसऱ्यावर पाण्याच्या पाईपलाईन्स, चौथ्या लेअरवर जमिनीची उंची कुठे किती आहे ते, आणि पाचव्यावर लोकसंख्या कुठे जास्त कुठे कमी आहे हे, असं. आणि GISची खरी जादू इथेच सुरू होते. जेव्हा आपण हे सगळे वेगवेगळे लेयर्स एकावर एक ठेवतो, तेव्हा अचानक आपल्याला असे संबंध दिसायला लागतात जे आधी कधी दिसलेच नव्हते. आठवतंय? अगदी तसंच जसं जॉन स्नो यांनी मृत्यूंच्या लेअरवर पाण्याच्या पंपांचा लेअर ठेवला आणि त्यांना उत्तर मिळालं.
जॉन स्नोच्या त्या कागदी नकाशापासून ते आजच्या हायटेक कम्प्युटर सिस्टमपर्यंत हा प्रवास खरंच खूप भारी आहे. चला, पटकन बघूया की ही कल्पना कशी विकसित होत गेली.
सुरुवात झाली 1854मध्ये जॉन स्नोपासून. मग 20व्या शतकाच्या सुरुवातीला फोटोझिंकोग्राफी नावाच्या एका टेक्निकमुळे नकाशे वेगवेगळ्या लेयर्समध्ये छापणं शक्य झालं. मग आला मोठा टप्पा 1960च्या दशकात. डॉक्टर रॉजर टॉमलिन्सन, ज्यांना GISचे जनक म्हणतात, त्यांनी कॅनडामध्ये पहिली कम्प्युटराइज्ड GIS system बनवली. आणि अखेर 1980च्या दशकात हे तंत्रज्ञान आपल्यासारख्या सामान्य लोकांच्या डेस्कटॉप कम्प्युटरवर आलं.
आजचं जे GIS आहे ते मुख्यत्वे दोन प्रकारचा डेटा वापरतं. पहिलं म्हणजे रास्टर डेटा. हे अगदी आपल्या डिजिटल फोटोसारखं असतं, म्हणजे पिक्सेलचा एक चौकोन. तापमान किंवा जमिनीची उंची दाखवण्यासाठी हे बेस्ट आहे. आणि दुसरा प्रकार आहे वेक्टर डेटा. यात बिंदू, रेषा आणि आकार वापरले जातात, जसं की रस्ते, इमारती किंवा देशांच्या सीमा दाखवण्यासाठी.
ठीक आहे, हे सगळं ऐकायला छान आहे, पण याचं आपल्या रोजच्या आयुष्यात काय महत्त्व आहे? तर खरं सांगायचं तर GIS आपलं जग अशा अनेक मार्गांनी बदलत आहे ज्याची आपल्याला कल्पनाही नसते.
कुठे पूर आल्यास मदत कशी पोहोचवायची, शेतीतल्या पिकाला कुठे पाणी कमी पडतंय, नवीन शहर कसं वसवायचं, ट्रॅफिक जॅम कसा कमी करायचा, पर्यावरणात काय बदल होत आहेत, देशाची सुरक्षा, म्हणजे अक्षरशः प्रत्येक क्षेत्रात आज GIS वापरलं जातंय.
पण या सगळ्यातला एक सर्वात भारी उपयोग कोणता असेल? तर तो आहे भविष्यातली शहरं घडवणं. यासाठी एक उत्तम उदाहरण म्हणजे स्मार्ट सिटीची कल्पना.
आणि या कल्पनेचा कणा, तिचा आधारच GIS आहे. नायजेरियातलं अबुजा शहर बघा. तिथे GIS वापरून काय काय केलं जातंय. गरज असेल तिथेच रस्त्यावरचे दिवे लावून वीज वाचवली जाते. कचरा गोळा करायचे मार्ग जास्त प्रभावी बनवले जातात. GPS वापरून ट्रॅफिक दुसऱ्या रस्त्यांवर वळवला जातो आणि काही आपत्तीकालीन परिस्थिती उद्भवली तर एकाच कंट्रोल रूममधून पूर्ण शहरावर नजर ठेवली जाते. हे सगळं GISमुळे शक्य आहे. तर आपण GISचे वेगवेगळे उपयोग तर पाहिले, पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन विचार केला तर या टेक्नॉलॉजीचा खरा अर्थ काय आहे? याचा प्रभाव फक्त काही कामं करण्यापुरता नाहीये.
GISची खरी ताकद, तिचं सार या एका गोष्टीत आहे. ती म्हणजे दोन पूर्णपणे वेगळ्या वाटणाऱ्या गोष्टींना जागा किंवा लोकेशन या एका धाग्याने जोडणं. कुठे हा एक प्रश्न विचारून GIS अशा गोष्टींमध्ये संबंध शोधून काढतं ज्याचा आपण विचारही केला नसेल.
म्हणूनच GIS हे फक्त एक सॉफ्टवेअर नाहीये, ती जग पाहण्याची, ते समजून घेण्याची एक पूर्णपणे नवीन पद्धत आहे. हे आपल्याला शिकवतं की आपलं जग अनेक स्तरांनी बनलेलं आहे आणि हे स्तर एकमेकांशी कसे जोडलेले आहेत.
तर जॉन स्नोच्या त्या एका साध्या नकाशापासून सुरू झालेला हा प्रवास आपल्याला आज इथे एका मोठ्या प्रश्नासमोर आणून ठेवतो. जर आपल्याकडे अशी शक्ती आहे की आपण कोणत्याही दोन गोष्टींमधला संबंध फक्त त्या कुठे घडतायत यावरून शोधू शकतो, तर मग आपण पुढची कोणती मोठी आव्हानं स्वीकारली पाहिजेत? मग ते हवामान बदल असो किंवा गरिबी, शक्यतांना अंत नाही. याचं उत्तर आपल्या सगळ्यांच्या कल्पनाशक्तीत दडलेलं आहे.